आणि बघा प्रथम बिंजोरची महत्वपूर्ण गाडी प्रथम मैदानाच्या आतमध्ये सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. हा पिंपलासवाले पिंपलासवाल्यांच्या आणि एस वाय पी ग्रुप अंबरनाथवाल्यांचा जो निर्णय तो पप्पू शेटनी मला मगाशी आता सांगितलं, तो ग्रुपला निर्णय होईल, तो निर्णय पेंडिंग ठेवलेला आहे.
तर बा-
बक्षीस आपण त्यांची थांबवलेली, बरोबर ना? बक्षीस घेऊन गेलेला आपण घेऊन बक्षीस घेऊन गेलेला आपण ती परत रिटर्न घेऊन या.
आता ही शरद पंतांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
हा ही शरद काही कारणास्तव रद्द होते.
आतिश पाटील जरा स्टेज जावल्या. आतिश पाटील, आतिश पाटील शिंदपड आपण स्टेज जावल्या.
आणि बघा आमच्याकडे सतरावा बिंजोला दणदणीत टकाटक नाव आलेला आहे. आणि बघा बाय बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पळते बायथावा.
आणि आता सर धोंड विजयलेत.
बाधा.